जन्मदात्या बापाने संपवलं आपल्या जुळ्या मुलींना, दुहेरी हत्याकांडाने बुलढाणा हादरलं, आरोपीला अटक. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत धक्कादायक घटना घडलेली आहे. बापानेच आपल्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून हत्या केली. पती पत्नीतील वादातून दुहेरी हत्याकांडाने बुलढाणा जिल्हा हादरलेला आहे. या घटनेमुळे समाजमन सुन्न झालंय. रुई जिल्हा वाशिम येथील राहणारा राहुल चव्हाण, जो पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करतो, याने आपल्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून हत्या केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण आपल्या पत्नी आणि दोन मुलींना घेऊन घरच्या दिशेने जात होता. प्रवासादरम्यान नवरा बायकोने यांच्यामध्ये वाद सुरू झाला. या वादात रागाच्या भरात पत्नीने माहेर जाण्याचा निर्णय घेतला, तर राहुल आपल्या मुलींसह पुढे निघाला. रागाच्या भरात खामगाव जालना मार्गावरील अंढेरा फाटाजवळील जंगलात त्याने आपल्या दोन जुळ्या मुलींची गळा कापून निर्दयीपणे हत्या केली. या घटनेनंतर राहुलने स्वतः वाशिम शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हत्येची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ अंढेरा पोलिसांना संपर्क करून प्रकरणाची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून मृत चिमुकल्यांचे मृतदेह हस्तगत केले. संपूर्ण परिसरात या घटनेनं खळबळ उडाली आहे. सध्या आरोपी राहुल अंढेरा पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस पुढील चौकशी करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Buldhana.